नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना पक्षामध्ये प्रवेश व पदनियुक्ती सोहळा संपन्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचं काम जोराने सुरू आहे. अनेक पक्षातील कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख प्रकाश पाटील तसेच कल्याण तालुका ग्रामीण अध्यक्ष वसंत लोणे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण तालुक्यातील उतणे, कुंदे, राये, उशीद रुंदे, माननीय मनोली, केलनी, नडगाव, खडवली, दानबाव, पळसोळी, गेरसे, वेहेळे, कोसळे, दहिवली, रोहनदाह गाव, भिसोळ आदी गावातील नागरिकांनी जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, शिवसेना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रभुदास नाईक, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, तालुका प्रमुख वसंत लोणे, युवा सेनेचे संतोष सुरोशी, उत्तर भारतीय महिला आघाडीच्या रंजना त्रिवेदी यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश तसेच पद नियुक्ती करण्यात आली. उपतालुका प्रमुख अश्विन वाघेरे, जयवंत कोर, कैलास रोहणे, सतीश चौधरी, विधी सेवा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय सुरोशी, सचिव निकेश सोनवणे, सहसचिव आदेश चौधरी, तालुका समन्वयक योगेश मोकाशी, सहसंपर्क प्रमुख भानुदास घरत, विभाग प्रमुख सुनील भोईर, वैभव मुंडे, दिलीप पाळवी, किरण सासे, हनुमान राऊत, उपविभाग प्रमुख शिवाजी भोईर, कैलास घरत, संदीप मोरे, तालुका समन्वयक गणेश म्हडसे, मुरबाड विधानसभा उपाध्यक्ष अनंता देसले, तालुका संघटक नितीन देसले, सोशल मीडिया प्रमुख परमवीर पाटील, विधी सेवा समिती तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष भोईर, शिववाहतूक सेना अध्यक्ष नवनाथ मिरकुटे, उपाध्यक्ष शैलेश जाधव, सहसंघटक रुपेश हरड, अनिल चौधरी, नागेश खुटले, प्रकाश मिरकुटे, विनायक सोनावले, अशोक चौधरी, खडवली शहर प्रमुख रवी चक्रनारायण, इंजिनियर असोसिएशन तालुका अध्यक्ष धनराज लोणे, सल्लागार लक्ष्मण भोईर, गुरुनाथ जाधव, तुकाराम कडव, धोंडू लोणे, दिलीप देवकर, बुधाजी राऊत, बजरंग लोणे, मधुकर पालवी, शाळा शेख, मुरबाड विधानसभा संपर्क प्रमुख नामदेव बुटेरे, सोमनाथ बुटेरे, महेश चोरघे, किरण मोरे, आशिष कडव, महेश चौधरी तसेच मणेश चौधरी, जीवन सुरोशी, रुपेश चोरघे, प्रकाश मडवी, अक्षय लोणे इत्यादी नवीन पदाधिकारी नियुक्ती करण्यात आलेले उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि या महाराष्ट्रामध्ये ते करत असलेलं अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुख आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेला शिवसेनेचं नेतृत्व करणारे या अडीच वर्षामध्ये बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा सैनिक ज्यांनी संपूर्ण देशाला आपलं कर्तृत्व आणि काम सर्वसामान्य माणसासाठी उभं केलेलं वेगवेगळ्या स्वरूपाच्या शासनामधल्या योजना आणि म्हणून त्यांच्याच कामावर विश्वास ठेवून या महाराष्ट्रामध्ये रोज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश जे आहेत ते होत आहेत. आणि म्हणून त्याचाच भाग म्हणून आज खरं म्हणजे आम्ही नेहमीच आता किती चौथा पाचवा प्रवेश जो आहे भिवंडी लोकसभेमधला, ठाणे ग्रामीणमधला, तो मुख्यमंत्री माजी आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये केलं. पण आता वसंतनी नवीन मार्ग हा शॉर्टकटचा काढला आणि इकडं त्यांनी प्रवेशाचा आजचं जे आहे कार्यक्रम घेतलं. मी मनापासून शिवसेनेमध्ये जे प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी जेवढे आहेत ते उबाठामधले आहेत व बाकी सगळ्या पक्षामधले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना वसंतचंही मनापासून अभिनंदन करतो. तुझ्या सहकाऱ्यांचं पाटील, सुदाम पाटील असतील, प्रभुदास असेल, सर्व पदाधिकाऱ्यांना पदं दिली आणि त्यांना काम करण्यासाठी संधी दिली. कुठेही त्याच्यामध्ये त्यांनी हात आखडता घेतला नाही. पद देण्यासाठीचे संघटन ही शिवसेनेचं आहे, त्याच्यामुळं कोणाला पद आणि त्याला सन्मान देण्यासाठी मागे राहायचं काही कारण नाही आहे. ज्याचं त्याचं कर्तृत्व जे आहे त्या कर्तृत्वाने तो कार्यकर्ता पुढे जाईल आणि तो गेलाच पाहिजे आणि त्याला ती संधी दिलीच पाहिजे. आणि माझं तर म्हणणं का प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याचं थेट पक्षाच्या प्रमुखाचं, राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं थेट भेटसुद्धा झाली पाहिजे, संवाद झाला पाहिजे. आपण मागच्या वेळेला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी जे आहे पूर्ण जिल्ह्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिले होती. यावेळेला सुद्धा कल्याण तालुक्याला जास्तच निधी देण्याचा काम या वेळेला होईल, कारण जेवढा प्रवेश जास्त आहे, कार्यकर्त्यांचा ओघ जास्त आहे, तसं त्या त्या गावांना न्याय द्यायचा आणि थेट तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख ही जी काही टीम आहे त्या टीम करत ते काय मागतायत ते प्रत्येक गावासाठी देण्याचा प्रयत्न राहील. आणि मनापासून या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आहे, श्रीकांत शिंदे साहेबांचं काम आहे, त्याच्यावर युवा सेना आणि शिवसेनेचं मुख्य कार्यकर्ते, महिला आघाडी जे आहे त्यांच्या माध्यमातून प्रवेश होत आहेत. मी मनापासून त्यांचंही अभिनंदन करतो आणि सर्वांना मनापासून खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज बऱ्याच दिवसातून प्रवेशाचा सिलसिला चालू आहे, कारण आपले मुख्य नेते आणि आपले लाडके सर्वांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण बघतोय अनेक ठिकाणी आमदार, खासदार, मोठे मोठे पदाधिकारी प्रवेश करत आहेत आणि ते शिंदेसाहेब आपल्याकरता चोवीस तास तिकडं झिजत त्यांच्याकरता आपणसुद्धा काही त्यांना संघटना मजबूत करण्याचं काम आपणसुद्धा काही केला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रभुदास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सुद्धा खारीचा वाटा उचलला पाहिजे, हा माझा स्वतःचा उद्देश. त्या निमित्तानेच आपण ही संघटना वाढवत असताना आपल्याला कुठेतरी कार्यकर्त्यांना आपल्या मागे राहायला पाहिजेत म्हणून त्यांना आपण कुठेतरी पदं दिली पाहिजेत. पदं दिल्यानंतर ते सुद्धा मी एकटा काय करणार आहे, कोणी करणार नाही, सगळे आपल्याबरोबर जर कार्यकर्ते असेल तर आपण करणार आहेत. या उद्देशाने मी आज संपूर्ण तालुक्यातून पदं वाटण्याचा कार्यक्रम केला आणि मला खात्री आहे तर जे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत, एक जुटीने काम करणारे आहेत, त्याच्यात हेवा देवा मी कोणाचा चालून देणार नाही आणि चालणार पण नाही, कारण आपण सगळं कामं करतो ही एकनाथ शिंदे साहेबांच्या
हा बोल. हा या या. हा
मागे राहून करणार आपण.
या या
त्यामुळं आपण जेवढं आपण काम करू, साहेबांनी सांगितलं आपल्याला कल्याण तालुक्याला आपण निधी देण्याच्या कधी मागे येणार नाही, मग आपण पण सपोर्ट केला पाहिजे.
या मग.
पण सगळे एकजुटीने काम केला तर आपण कल्याण तालुक्याचा कोणाची नाही कुठल्याही पक्षाची एकत्र लढलो तरी आपण कोणालाही ऐकणार नाही. आत्ताची स्थिती अशी करायची आपल्याला, आपली तर महायुती आहे, महायुती आहे तर युतीचा संबंधच नाही, आपण तर कोणाला जवळ पण येऊन देणार नाही. खरोखर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याचा माझ्या शब्दाचा मान राखून तुम्ही इथे आले. साहेब बोलले की शॉर्टकटमध्ये, साहेब शॉर्टकट आम्हाला परवडतोय, एवढं लांब मुंबईला न्यायच्या नाही.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.